तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतोय गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहिल्यांदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण भोर तालुक्यातील वरवे खुर्द या गावात आलेलो आहोत. तर आज आपण कमी जागेत कमी भांडवलात kukut palan हा व्यवसाय कसा सुरू करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर अजूनही तुम्ही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर दादा नमस्कार, गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर सर्वप्रथम दादा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझे नाव अमर भाऊसाहेब कोंडे, राहणार वरवे खुर्द, तालुका भोर, जिल्हा पुणे.
तर ॲज अ उद्योजक म्हणून तुम्ही या व्यवसायात उतरलात, तर ही साधारणतः संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
तर काहीतरी उद्योग केला पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे, त्या निमित्ताने पोल्ट्री फार्म चालू केला होता सुरुवातीला.
हम्म. ओके. तर साधारणतः किती जागेमध्ये हे तुम्ही पोल्ट्री फार्म उभं केले सर?
हे सहा हजार स्क्वेअर फूट म्हणजे तीन तीन गुंठ्यात दोन शेड आहेत.
ओके.
मध्ये रस्ता आहे, गाडी बसायला असा एक वीस एक फूट रस्ता आहे मध्ये.
ओके.
आणि शेडची लांबी रुंदी तीस बाय शंभर आहे आत आतमध्ये.
ओके. तर साधारणतः आपण बघितलं तर तुम्ही इकडे आणि इकडे असे दोन पोल्ट्री फार्म उभे केलेत, तर साधारणतः तुम्ही याच्यामध्ये किती पक्षी ठेवले सर?
सहा साडेसहा हजार पक्ष्यांची कॅपॅसिटी आहे.
हे साधारण जे तुमच्याकडे पक्षी आहेत ते कुठल्या जातीचे पक्षी आहेत?
हे तसं कंपनीचे पक्षी आहेत, बारामती ॲग्रोचे, कावेरी जातीचे पक्षी आहेत.
अच्छा. हां.
नर आणि मादे असे दोन्ही मिळून सहा सहा साडेसहा हजार पक्षी येतात.
ओके. तर साधारणतः आपल्याकडे पिल्ले आणली जातात, तर ते पिल्ले मोठे होण्यापासून साधारण विक्रीपर्यंतचा कालावधी कसा असतो?
पिल्ले कंपनी आपल्याला तसे सुरुवातीला पहिल्या दिवसाचे पिल्लाचा जन्म होतो त्या दिवसापासूनच पिल्ला आपल्याला सांभाळायला देते.
अच्छा.
ते त्यांचा कालावधी कमीत कमी पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवस लागतात त्यांना संपूर्णपणे जाण्यासाठी, त्यांची साईज पूर्ण होण्यासाठी.
ओके. हम्म. आणि हे पक्षी साधारण किती दिवसानंतर पूर्ण होतात, म्हणजे पूर्ण आपण विक्रीसाठी काढू शकतोय, त्याचा साधारणतः काळ किती असतो?
त्यांना सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून कमीत कमी पक्षाला पूर्ण त्यांचा नका पूर्ण वाढ व्हायला पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवस जातात.
ओके. आणि मग तुम्ही त्यांचं व्हॅक्सिनेशन वगैरे कसं करता?
व्हॅक्सिनेशन चार पाच व्हॅक्सिन करायला लागतात.
हम्म.
तर सुरुवातीला एक नवव्या दिवशी सुरुवातीचं करावं लागतं, त्यानंतर एक चौदाव्या दिवशी करायला लागतं.
हम्म. हम्म.
आणि असे म्हणजे कंपल्सरी चार व्हॅक्सिनेशन सुरुवातीला करावं लागतात.
ओके. म्हणजे आपण पाहू शकतोय की सुरुवातीपासून पक्षी तीन महिन्याचा किंवा चार महिन्याचा होईपर्यंत साधारणतः तीन चार वेळा त्यांना व्हॅक्सिनेशन करावं लागतंय.
पहिले दोन व्हॅक्सिन डोळ्यात करायला लागतात, आपल्या ना ड्रॉप असतात, ते ड्रॉप ड्रॉप घेऊन करावे लागतात.
हम्म.
आणि नंतरचे तीन वॅक्सिन ते पाण्यातनं द्या देतात, ते पिल्लांची वाढ होईल तसे ते पाण्यातनं मग वॅक्सिनेशन करायला लागतं.
अच्छा. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही स्टार्टिंगला एक दिवसापासून जो पक्षी आणता तर तो विक्रीपर्यंत म्हणजे मोठा होईपर्यंत त्यांचं खाद्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
खाद्य त्यांना पक्षी आणल्यापासून विक्रीपर्यंत चार प्रकारचे खाद्य येतं.
अच्छा.
सुरुवातीला येतं खाद्य बारा ते चौदा दिवस त्यांना सुरुवातीला फ्रेश स्टार्टर म्हणून एकदम बारीक साईजचं खाद्य असतं.
हं.
आणि खाद्यामध्ये त्यामध्ये ना बरेच प्रकारचं म्हणजे ना का पक्ष्यांचे वाढ होण्यासाठी चांगलं खाद्य असतं ते.
हं.
आणि त्यानंतर मग दोन नंबरला स्टार्टर म्हणून खाद्य चालू होतं आणि तीन नंबरचं ग्रोवर आणि चार नंबरचं डायरेक्ट फिनिशर म्हणून खाद्य होतं.
ओके.
मग ते फिनिशर खाद्यावरती पक्षी वाढतो चांगला.
ओके. तर या खाद्यामध्ये त्यांचा काय काय मध्ये कुठल्या कुठल्या खाद्याचा समावेश असतो सर?
सुरुवातीला फ्रेश स्टार्टर, दुसऱ्यांदा स्टार्टर, तिसऱ्यांदा ग्रोवर म्हणून येतं आणि चौथ्यांदा फिनिशर येतं.
हं. हं.
त्यामध्ये सोया, आपला मका बारडा आणि अजून कंपनीचे ना का मेडिसिन काय ना का पक्ष्यांचे वाढवण्यासाठी जे काय मेडिसिन लागतात ते मेडिसिन मग त्यामध्ये हे करून चांगल्या दर्जाचं खाद्य बनवतात.
हां. तर त्याचबरोबर दिवसभराच्या खाद्याचे नियोजन तुम्ही कसं केलंय?
खाद्याचं पक्षी सुरुवातीपासून जास्तपर्यंत खाद्य वेगवेगळ्या पद्धतीने टाकावं लागतं.
हं.
सुरुवातीला ज्यावेळेस पक्षी येतात त्यावेळेस एक टाइमच खाद्य टाकतो आपण, सकाळचं किंवा संध्याकाळचं, जसं खाद्य संपल जसं त्यांना खाद्य लागेल तसं खाद्य टाकतो.
हं. हं. अच्छा.
आणि पक्षी मोठा झाल्यानंतर एक दीड महिन्याचा पुढं पक्षी झाल्यानंतर मग खाद्याचं प्रमाण जास्त खातात, त्यामुळे मग ते लागेल तसं सकाळचं संध्याकाळचं दोन्ही टाइम फ्रेश खाद्य टाकतो.
ओके.
हा, ते जसे खात्याल तसं त्या पद्धतीने त्यांना लागेल तेवढं खाद्य सकाळचा बी टायमिंग असतो टाकायचा आणि संध्याकाळचा बी टायमिंग असतो टाकायचा.
ओके. म्हणजे तुम्ही सकाळी आणि रात्री किंवा संध्याकाळी तर जसं त्यांच्याकडून खाद्य संपवलं जातं तसं तुम्ही त्यांना खाद्य टाकत असता.
हा.
तर साधारण हे तीन ऋतू आहेत म्हणजे पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा. तर या ऋतूमध्ये कुठली काळजी घेतली पाहिजे?
पावसाळ्यात आमच्या भागात पाऊस जास्त असतो, त्यामुळं पडद्याचं तर प्रथम हे केलं पाहिजे, पडद्याचं नियोजन केलं पाहिजे जसं पाऊस येईल, कारण पक्षी लहान असेल तर पडदे जास्त करून बंदच असतात आणि पक्षी जर का मोठे असेल तर पडदे पूर्ण लावता येत नाहीत, म्हणजे शेड पूर्ण पॅक करता येत नाही.
हं. हं.
त्यामुळं पावसाच्या जसा पाऊस असेल त्या पद्धतीने पडदे खालीवर करावे लागतात. परत समजा आतमध्ये नाही का पावसामुळं जो आपण तोच टाकलेला असतो पक्ष्यांच्या खाली, तर त्याला आर्द्रतेचे प्रमाण जास्त असल्यामुळं ते तोच वारंवार नाही का पलटे हे करायला लागतो.
हं.
आणि पावसाळ्यामध्ये नाही का बाहेर वातावरण थंड असल्यामुळे जरा थोडंसं तूस पण खराब व्हायची शक्यता जास्त असते, त्यामुळे मग ते रॅकिंग करावं लागतं.
हं.
दर दिवस जर का रॅकिंग आपण करत राहिलो तर खाली तुसाची निगा व्यवस्थित राहते. थंडीमध्ये जास्त करून लहान पक्षी असेल तर त्यांना सिलिंग वगैरे चांगली करून गॅस बुडर किंवा मग डब्यामध्ये कोळसा वगैरे पेटून त्यांना जेवढी हेट देता येईल तेवढी हेट द्यावी लागते.
अं, सुरुवातीला लहान पक्षी असेल तर थंडीमध्ये जास्त काळजी घ्यावी लागते, पण थंडी हा ऋतू पक्ष्यांसाठी सगळ्यात चांगला, म्हणजे पावसाळ्यापेक्षा आणि उन्हाळ्यापेक्षा सर्वात थंडी बेस्टच.
तर आपल्याकडं एक दिवसाचा पक्षी आणला जातो, तर ते लहान असताना त्यांना टेम्परेचरची गरज असते, तर ते तुम्ही कसं मॅनेज करता सर?
हो. ते सुरुवातीला पक्षी याच्या अगोदरच आपण सेलिंग ब्रूडिंग करून ठेवलेली असते.
हं.
पूर्ण पॅकमध्ये ना का पडदे बिडदे लावून साईडने पूर्ण पॅक केलेलं असतं. आणि त्यामध्ये टेम्परेचर होण्यासाठी आपण नाही का तुम्हाला म्हणलं मग अशी तसं गॅस बुटर किंवा मग हॉलिजन ट्यूब वगैरे हीटसाठी लावतो की जेणेकरून तीस ते पस्तीस सेल्सिअस इतकं तापमान त्यांना पाहिजे.
ओके. हं.
सुरुवातीला सुरुवातीला पंधरा ते वीस दिवस जर का तापमान चांगलं ठेवलं तर पक्षी जो आपण म्हणतो ना लहान मोठा राहायचे प्रमाण जास्त असतं तर ते कमी होतं.
हं.
त्यांना तापमान जेवढं देईन तेवढं पक्षी फिडिंग बिडिंग चांगला करतो आणि नाही का, प- पक्षी एकसारखा राहतो.
ओके. ओके. तर साधारणतः आपण विचार केला तर स्टार्टिंगला आपण एक दिवसापासून पक्षी आणतो, तर त्या पक्ष्यांची म्हणजे जास्तीत जास्त मर होण्याची शक्यता असते, तर त्याचं नियोजन किंवा त्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलंय?
हं. मग आता आमच्याकडं बारामती ॲग्रोचे पक्षी असल्यामुळं तर पक्षींची क्वालिटी चांगली आहे. कावेरी जातीचे आता सध्या पक्षी कंपनीचे कावेरी जातीचे पक्षी आहेत आणि तिथं पण त्यांना हॅचरीमध्ये वॅक्सिनेशन होतं, त्यामुळं शक्यतो मराचं प्रमाण जास्त नाही आहे, मर काही जास्त होत नाही. पण तरी बी <clears throat> आपण काळजी घेतली पाहिजे. थंडी असो, पावसाळा असो, काय असो, आपण सेलिंग ब्रोडिंग जर का व्यवस्थित केलं आणि त्यांना व्यवस्थित जर का टेम्परेचर तापमान दिलं तर पाणी बिणी पक्ष्यांनी चांगलं पिलं, खाल्लं, खाद्य खाल्लं तर मर काय होत नाही जास्त.
हं. नंतर तुम्ही हे जे शेडचं स्ट्रक्चर उभं केलंय अं, ते कशा पद्धतीने आहे सर?
शेडची बांधणी तीस बाय शंभर फुटाची आहे.
हं.
अं, आतमध्ये साईडने आपण एक तीन तीन चार चार फुटावरती शेडपासून आणि मधलं अंतर असं दहा फुटाचं ठेवलेलं आहे. झाडं लावलेली आहेत सावलीसाठी, तर उन्हाळ्यात त्याचा फायदा चांगला होतो.
ओके.
आणि ज सिमेंटच्या पत्र्यावरती टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी कंपल्सरी नाही का, म्हणजे ह्या क्षेत्रात पोल्ट्री व्यवसायात सिमेंटचं पत्रेच वापरले जातात.
हं.
आणि साधारण उंची त्यांची आतमध्ये मध्ये सेंटरला बारा फूट असते आणि साईडला आठ फूट दहा फूट इतकी हाईट असते त्यांची.
तर ॲज अ उद्योजक म्हणून किंवा युवा उद्योजक म्हणून तुम्ही ह्या व्यवसायात उतरलात तर एक महत्त्वाचा प्रश्न असतो, तो म्हणजे आपण जे काही तयार करू तर ते विकता कसं येईल, तो याच्याबद्दल काय सांगाल सर?
आपण आपलं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग असल्यामुळं कंपनीची नाही का, कंपनी बारामती ॲग्रोची आपलं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे, त्यामुळं पिल्लं पण तेच आणून देतात, खाद्य तेच देतात आणि त्यांचे ते पक्षी घेऊन जातात.
हं. ओके.
त्यामुळं सेलिंगचा काय आपल्याला जास्त काय बघायला लागत नाही, ते त्यांचे डीलर लोक असतात त्यांना ते पक्षी सेल करतात.
ओके. तर नवीन उद्योजक किंवा युवा उद्योजक ज्यांना kukut palan vyavsay सुरू करायचा आहे तर त्यांच्यासाठी काय सांगू इच्छिता?
तरुणांना सांगायचं म्हणजे ना का, नोकरीपेक्षा व्यवसायाकडेच वळलं पाहिजे.
अच्छा.
व्यवसायामध्ये मग तो कोणता व्यवसाय असू द्या, सुरुवात करताना जरी थोड्यापासून सुरुवात केली तरी
ओके, म्हणजे आपण छोट्यापासून सुरुवात करू शकतोय.
हो, सुरुवात छोट्यापासून जरी केली तरी तो पुढे आज जसा अनुभव येईल तसं तसं आपण ते क्षेत्र वाढवू शकतो.
हम्म.
पण नोकरीपेक्षा व्यवसाय हा कधी पण चांगलाच.
ओके.
तर सुरुवात करताना लहानापासूनच करावी, कारण आमच्या इथं पण सुरुवातीला नाही का घरगुती आपल्या एक दहा वीस कोंबड्या होत्या.
हम्म.
असंच नंतर नाही का मित्रांच्यात, आमच्या गावातीलच मित्र आहेत पप्पू बांगारे म्हणून, तर ते आम्ही आपलं असंच बसल्या बसल्या आमचा विषय निघाला होता.
हम्म.
तर मग सुरुवातीला आम्ही पहिल्यांदा काय केलं की एक ट्रायल म्हणून आपलं घरगुती शेड बांधलं एक तीन हजार पक्ष्यांचं. तर ते एक दोन वर्ष चालवलं. दोन वर्ष चालवल्यानंतर त्याला अनुभव व्यवस्थित आला की बारामती ॲग्रो कंपनीने कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केल्यानंतर त्यांनी त्यांचे पक्षी मी दोन एक वर्ष घेतले होते. तर त्यापासून अनुभव आल्यानंतर मग थोडंसं हा व्यवसाय योग्य वाटला जरा. त्यानंतर मग आम्ही दुसरं शेड बांधलं, परत तीन हजाराचंच शेड बांधलं दुसरं पण. आता सध्याला आपलं नाही का एक बारामती ॲग्रोचेच पक्षी आहेत, ते सहा हजार पक्ष्यांची कॅपॅसिटी आता आपली सध्याला आहे. भविष्यात आपण जर का वाटलं चांगलं अजून थोडंसं काय तर आपण वाढू अजून थोडंसं, पण सुरुवात करताना हे लहानपासूनच केली पाहिजे, त्यातला अनुभव घेतला पाहिजे सगळा, त्यानंतर सुरुवात केली पाहिजे.
ओके, म्हणजे सांगायचं झालं तर तुम्ही सुरुवात ही कमी जागेपासून आणि कमी भांडवलापासून सुरुवात केली.
हो हो
म्हणजे स्टार्टिंगला दहा पक्षी किंवा शंभर, दहाचे शंभर पक्षी, त्याच्यानंतर शंभरचे हजार, त्याच्यानंतर तीन हजार, अशी तुम्ही सुरुवात करत गेलात.
हो.
कुक्कुटपालनाचा व्यवसाय आपण चालू केलात तर त्याच्यातून साधारणतः आपलं उत्पन्न किती होतं?
उत्पन्न साधारण तीन महिन्यामध्ये ना क- बारामती ॲग्रोचे मार्फत आपण आहे ना कमीत कमी एका किलोला आपण अठरा रुपये ते वीस रुपये असं पेमेंट घेतो.
अच्छा.
आणि सहा हजार साडेसहा हजार पक्ष्यांमध्ये आपलं कमीत कमी टनेज भरतं, नऊ साडेनऊ दहा टनापर्यंत आपलं माल जातो.
हम्म.
आणि आपल्याला कंपनी एक अठरा ते वीस रुपयापर्यंत जशी देते. सा- साधारण एक तीन महिन्यामध्ये कमीत कमी आपलं पेमेंट एक लाख सत्तर हजार ते एक लाख नव्वद हजारपर्यंत आपलं पेमेंट आपण घेतलेलं आहे. एक लाख सत्तर हजार एक लाख नव्वद हजार असं म्हणजे जसं आपलं काम असेल, जसं पक्षी ग्रोथ असेल ना त्या पद्धतीने जसे आपल्याला वाढून भेटतो.
महिन्यामध्ये.
एफ सी आर जर का कंपनीचा जो बारामती ॲग्रोचा जो काही ठरलेला एफ सी आर आहे त्या एफ सी आर मध्ये जर का आपण बसत असेल ना तर जसे पण आपल्याला किलोला किलोप्रमाणे जसे आपल्याला वाढून भेटतो.
हम्म. ओके, म्हणजे हा जो तुमचा नफा आहे तो म्हणजे सर्व खर्च वगैरे मायनस करून तुमचा नफा आहे.
हा, कंपनीचं सगळं असल्यामुळे आपलं त्यामध्ये काय फक्त लाईट, पाणी ही व्यवस्था आणि जे आपण पक्षी याच्या अगोदर जे आपण तूस टाकतो तर ते तुसाचा पण खर्च हा म्हणजे आपण जर का बाहेर त्याची विक्री केली, त्याचं खत तयार झालं आणि त्यानंतर आपण ते खत जर का विकलं तर ते बी पैसे आपल्यालाच भेटतात.
हम्म.
त्यामुळं खर्च हा जास्त करून म्हणजे एक लाईट आणि पाणी एवढंच करावं लागतं. आणि आपलं जे काय आपण त्यांचं संगोपन करतोय ते एक तीन महिन्याचं काय असेल ते तेवढं आपलं खर्च आहे. आणि उत्पन्न आपलं एक लाख सत्तर हजार समजा आपल्याला चेक आला कंपनीचा तरी त्यामध्ये खर्च आहे आपला, खर्च लाईट बिलाचा खर्च असेल, पाण्याचा खर्च असेल, आणि जसे ना का हे उन्हाळा असो हिवाळा असो, तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला वरती स्प्रिंकलर वगैरे लावावे लागतात, मोटर बिटर दिवसभर कंटिन्यू मोटर चालू ठेवावी लागते.
हम्म. हम्म.
तर का असा खर्च वेगवेगळ्या उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये असा वेगवेगळ्या पद्धतीने खर्च आपला होतो. साधारण आपला खर्च जरी एक लाईट बिल पाण्याचा याचा खर्च पकडला तरी एक पंचवीस तीस हजार रुपये आपला जरी खर्च झाला तर आपल्याला एक लाख वीस एक लाख तीस हजारापर्यंत निव्वळ नफा तीन महिन्यामध्ये आपल्याला कंपनीमार्फत राहतो.
हम्म. हम्म.
व्यवसायाचं म्हटलं तर युवा उद्योजकांना एवढं सांगतो की नाही का व्यवसाय करणं हे योग्य आहे.
हम्म.
कारण नोकरी करायची म्हणजे किती चांगली नोकरी केली आणि किती शिक्षण आपलं समजा जरी असेल आणि त्या पद्धतीने आपण नोकरी करत असो तरी पण जिथं असेल तिथं आपण एक नोकर म्हणूनच काम करणार आहे.
हम्म.
पण व्यवसायात असं नाही की बा पोल्ट्री फार्मचा व्यवसाय असू द्या किंवा शेळीपालन असू द्या किंवा पशुपालन असू द्या, कोणताही व्यवसाय असू द्या, त्या व्यवसायात जरी काम आता हे पोल्ट्री फार्मचं जरी काम असेल तरी आपण आपण त्याचं स्वतः आपण मालक आहे. काम नाही का म्हणजे आपण आपल्याला जे काम आपण करतोय त्या कामाचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे.
तर दादा तुमचा मनापासून धन्यवाद, तुम्ही तुमचा किमती वेळ आम्हाला दिलात यासाठी गोष्ट व्यवसायाची या आपल्या यूट्यूब चॅनलकडून, मराठमोळ्या यूट्यूब चॅनलकडून तुमचा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. तुमचे सुद्धा खूप खूप धन्यवाद, कारण गोष्ट व्यवसायाची या चॅनल मार्फत तुम्ही आज आमच्या इथं आमच्या फार्मवरती तुम्ही व्हिजिट दिली त्याबद्दल तुमचे सुद्धा तुमच्या चॅनलचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला kukut palan vyavsay कसा सुरू करायचा, म्हणजेच कमी भांडवलात आणि कमी जागेत kukut palan vyavsay कसा सुरू करता येईल याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटवर नक्की कळवा आणि जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.